अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र Chokhandall Potoba. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, कॅफेमध्ये मिळणारी हॉटेल स्टाईल किंवा कॅफे स्टाईल म्हणून आपण त्याला कॅपुचिनो कॉफी आपण बनवणार आहे. ती सेम टू सेम आहे ना कॅफेमधलं टेक्स्चर येणार मित्रांनो त्याला. तर आपण संपूर्ण सिक्रेट रेसिपी आज कव्हर करणार आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ मित्रांनो. आता काय करूया, कॅफे कॅपेचिनोचा सिक्रेट घटक असतो ना, तो घटक म्हणजे त्याचा बेस असतो. तर तो बेस बनवण्यासाठी आपण लागणारे साहित्य बघूया. तर आपण सहा चमचे साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण काय केलं, तीन चमचे आहे ना कॉफी घेतलेली आहे आणि जेवढी कॉफी आहे ना तेवढंच आपण ना गरम पाणी घेतलेलं आहे कोमट असं. तर हा सिक्रेट रेसिपी आहे कॅफेचिनोची, त्याचा बेस बनवायची. तर आता आपण काय करूया, आपण आहे ना ही सहा चमचे साखर टाकून घेऊ आधी. त्याचबरोबर काय करूया, तीन चमचे आपण कॉफी घेतलेली आहे ती पण टाकून घेऊ. आणि आपण हे कोमट पाणी घेतलेलं आहे ना, साधारण आपण थोडंसंच पाणी आधी टाकून घ्यायचंय. आपण अर्ध पाणी तसं शिल्लक ठेवलेलं आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, हे सगळं मिश्रण आहे ना आपण या बीटरच्या साहाय्याने ना मिक्स करून घ्यायचंय. तर ह्याचं स्पीड थोडं कमी ठेवायचं सुरुवातीला, पूर्ण साखर विरघळस्तोवर. तर आपल्याला ना कमी स्पीडवर आहे ना ही साखर विरघळस्तोवर आहे ना असं फेटून घ्यायचंय. तर साधारण एक मिनिटामध्ये ना ही साखर पूर्णपणे फेटून जाईल. तर तुम्ही पाहू शकता असं साधारण फेटताना असं टेक्स्चर येते मित्रांनो. तर आपण एक मिनिट पूर्णपणे साखर विरघळस्तोवर फेटूया. मित्रांनो आपण आता एक मिनिट फेटतोय. तर आपली साखर आहे ना पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता काय करायचं, आपण थोडा आरपीएम वाढवायचा आहे आणि असं पाणी ऍड करायचं आहे पूर्ण राहिलेलं, आणि पूर्ण तीन मिनिटं आपल्याला फेटायचं आहे. तर मग आपला फेसाळ आणि दाटसर आता असा आपला कॉफीचा बेस तयार होईल. तर आता आपण आहे ना तीन मिनिटं फेटूया. आता आपल्या कॉफीच्या बेस आहे ना फेटतो याला आपण तीन मिनिटं होत आली आहेत. तर आता टेक्स्चर येते ना पूर्ण झाले असं झालेलं आहे मित्रांनो, असं घट्टसरपणा आलेलं आहे. तर आता आपण काय करूया, फेटायचं थांबूया. तर पाहू शकतो मित्रांनो साधारण असं टेक्स्चर राहिलेलं आहे बघा, फिटरला पूर्णपणे असे चिकटून राहिलेलं आहे. असं टेक्स्चर आलं झालं तर म्हणायचं की आपले कॅफेचं कॅफे स्टाईल कॅपेचिनोचं बेस तयार झाला असं म्हणूया आपण. तर हा बेस आहे ना साधारण आहे ना फ्रीजमध्ये ठेवला तर तीन चार दिवस राहतो मित्रांनो. जर आपल्याला जेव्हा कॉफी करायचं तेव्हा फ्रीजमधून काढून आपण वापरू शकतो. तर आता आपण आहे ना व्हिडिओची पुढची स्टेप बघूया. मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने ना कॅफेमध्ये बेस तयार केला जातो. त्यानंतर त्याच्यामध्ये ना फेसाळलेलंच दूध ऍड करून ना कॉफी बनवली जाते. ते दिसायला खूप सुंदर दिसतं मित्रांनो आणि प्यायला पण खूप मजा येते. तशा पद्धतीची कॉफी घरी बनवता येत नाही मित्रांनो, कारण याचं की आपल्याला त्याची बनवण्याची पद्धत माहीत नाहीये. तर तुम्हाला आता मी पद्धत सांगितलेली आहे, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तर आता काय करूया आपण, कॉफी बनवण्यासाठी ना आपण दूध फेसाळलेलं दूध तयार करून घेऊया. तर आपला बेस बनवून झालेला आहे. तर आता आपण काय करूया की फेसाळ कॉफी बनवण्यासाठी आपल्याला दूध लागतं. तर आपण फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आपल्याला साधारण एकदा आहे ना उकळून घ्यायचं आहे आणि नंतर फेटायचं आहे.
तर आता आपण काय करूया, याला एक उकळी काढून घेऊया आणि कसं फेटायचं ते मला सांगतोच. पाहू शकता आपल्या दुधाला चांगली आहे ना उकळी आलेली आहे. तर आता आपण आहे ना गॅस बंद करूया आणि आपण त्याला फेटूया, म्हणजे याला चांगला फेस येईल. तर मित्रांनो आपलं काय करायचं आता बीटरच्या साहाय्याने ना दूध फेटून घ्यायचंय, म्हणजे चांगले फेस होईल. तर कमी आर पी एम वरच करायचंय, म्हणजे कमी स्पीडवर करायचंय. तर पाहू शकता आपण एकदम भारी फेस आणलेला आहे दुधाला. तर आता आपण काय करू, कॉफी बनवायला ॲक्च्युअलमध्ये ना सर्व करतानाच खूप मजा येते. तर आता आपण सर्व करून घेऊ. तर आपण आहे ना कॉफी सर्व करताना एक आपल्या रेग्युलर कपमध्ये आणि काचेच्या ग्लासमध्ये करूया, म्हणजे तुम्हाला रिअलमध्ये टेक्स्चर कसं येतं ह्या ट्रान्सपरंट ग्लासमध्ये दिसेल. तर आता काय करूया, आपण दोन्ही कप आणि ग्लासमध्ये ना कॉफीचा बेस आहे तो बेस टाकून घेऊया. तर आता आपण काय करूया, कपमध्ये पण आहे ना बेस काढून घेऊ. तर कपच्या बेसमध्ये असा थोडंसं स्प्रेड करून घेऊ आपण हा कॅपुचिनोचा बेस. पाहू शकता दोन्हीमध्ये आपण आहे ना बेस लावून घेतलेला आहे. तर आता हे फेसाळलेलं तुम्ही दूध बघताय ना मित्रांनो, थोडं हाईटवरून म्हणजे उंचीवरून टाकायचंय. तर आपण टाकून घेऊ. तर आपले हे फेसाळलेलं दूध आहे ना आता काचेच्या ग्लासमध्ये पण टाकून घेऊ. थोडं उंचावून टाकायचंय. पाहू शकतो मित्रांनो, उंचावून टाकल्यामुळे ना आपल्या कॉफीला एकदम कॅफे स्टाईल सारखा असं वरती फेस आलेला आहे मित्रांनो. आता आपली कॉफी आहे ना एकदम छान दिसत आहे मित्रांनो, अगदी कॅफेमध्ये मिळते तशी. वरती छान फेस आलेला आहे. तर आपण थोडीशी वरती आहे ना कोको पावडर टाकूया. तर पाहू शकतो मित्रांनो, एकदम आहे ना रेस्टॉरंट किंवा कॅफेमध्ये मिळणारी कॅ कॉफी कॅपेचिनोची आपण रेसिपी बनवलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल ना तर आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहू शकतो मित्रांनो, आता आपली कॉफी रेडी आहे. तर आपण त्याचा टेस्ट घेऊ. अगदी हुबेहूब कॉफी सारखा फेस वगैरे आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती फेस आहे बघा. तर आता आपण याचा टेस्ट घेऊ मित्रांनो. एक नंबर मित्रांनो, अगदी कॅफेमध्ये आल्यासारखं फील झालेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करा. कॅफेमध्ये नेहमी नेहमी जाणं जाणं होत नाही मित्रांनो, घरी ट्राय करा, सोपी आहे, घरगुती साहित्यामध्ये पण बनू शकते. एक नंबर मित्रांनो.